कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या काही हेडलाईन्स. रत्नागिरी मारुती मंदिर येथील शिवसृष्टीतील पुतळ्यांची तोडफोड. मावळ्यांच्या पुतळ्यांची तोडफोड प्रकरणी एक जण ताब्यात. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे भरण्यास सुरुवात, परंतु चिपळूणमधील महामार्गाकडे मात्र दुर्लक्षच. गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता वाहतुकीस सुरळीत करावा, चाकरमान्यांची मागणी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती नागोठणे नजीक एसटी बस खड्ड्यात जोरात आदळल्याने प्रवास करणाऱ्या दोन शालेय विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत. आणि खेड तहसीलदार कार्यालयात माथेफिरू तरुणाने घातला हैदोस. कार्यालयातील खिडक्यांच्या काचा फोडल्या. कोण होती ती व्यक्ती? आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर शिवसृष्टी येथील मावळ्यांच्या पुतळ्यांची तोडफोड प्रकरणी शहर पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दारूच्या नशेत रात्रीच्या सुमारास त्याने हे कृत्य केले असे समजत आहे. सकाळी ही घटना उघडकीस येताच शिवसेना जिल्हा प्रमुख राहुल पंडित, शहर प्रमुख बिपिन बंदरकर, दीपक पवार, अभि दुड्डे यांनी पोलीस स्थानकात धाव घेतली. आता रत्नागिरी नगरपालिकेने पोलीस स्थानकात याबाबत तक्रार दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील शिवसृष्टीमधील मावळ्यांची विटंबना करण्याचे काम काल रात्री काही समाजकंटकांकडून करण्यात आले. आज मनसे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन सदर अप्रिय घटनेचा निषेध नोंदवलाय. तसेच निवडणुकीच्या तोंडावर राजकीय हेतूने अशा प्रकारची घृणास्पद कृत्ये होतायत का याबाबत सखोल तपास व्हावा अशी मागणी मनसे पदाधिकाऱ्यांकडून देखील करण्यात येत आहे.
आज मी रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर या ठिकाणी उभा आहे. काल रात्री काही समाजकंटकांनी रत्नागिरी शहरामध्ये या मारुती मंदिर या ठिकाणी काही अप्रिय कृत्य करण्याचं काम केलेलं आहे. काम असं आहे की इथे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की शिवाजी महाराजांची इथे शिवसृष्टी आहे. त्या शिवसृष्टीमधील जे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत त्या मावळ्यांचे कोणाचा हात तोडायचा प्रयत्न केलाय, कोणाचे ढाल तोडायचा प्रयत्न केलाय. थोडक्यात त्या मावळ्यांच्या पुतळ्यांचं विटंबना करायचं काम त्यांनी केलेलं आहे. जो कोणी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पण माझे पोलिसांना एक विनंती आहे की आजपर्यंत रत्नागिरीत अशा घटना घडत नव्हत्या.
इलेक्शन जवळ आल्यामुळे या घटना जर घडत असतील तर त्या घटना कोण घडवून आणतोय ह्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे. त्यांच्या बाबतीत जर काही अशा गोष्टी घडत असतील तर त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
मागील अनेक वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाचे काम कासव गतीने सुरू असून दरवर्षी गणेशोत्सव काळात चाकरमान्यांना खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतो आहे. याचा विचार करून राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी या महामार्गाची पाहणी केल्यानंतर आता या महामार्गाचे खड्डे भरण्याचे काम वेगाने सुरू असून येत्या गणेशोत्सवापर्यंत हे काम पूर्णत्वास येईल याचे समाधान वाटत आहे. पनवेल ते इंदापूर या 84 किलोमीटरच्या कामातील गोव्याकडे जाताना पेणपासून पुढे या महामार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली असताना मुख्यमंत्री eknath shinde यांनी पाहणी केल्यानंतर या महामार्गाची दुरावस्था पाहता एका ठेकेदारावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता या महामार्गावर काम करणाऱ्या ठेकेदारांनी योग्य ते काम करायला प्राधान्य दिले असून आता महामार्गावरील खड्डे पक्क्या स्वरूपात भरले जात असून येत्या गणेशोत्सवापूर्वी हे खड्डे भरून पूर्ण होतील यात शंका नाही. पेण तालुक्यातील कासूपासून अगदी इंदापूरपर्यंत प्रवास करताना प्रवाशांच्या नाकी नऊ यायचे, मात्र आता हे खड्डे भरले जात असल्याने प्रवासी समाधान व्यक्त करत आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमधून जीव मुठीत धरून प्रवास करत असताना एकीकडे चालती ST bus Mumbai Goa राष्ट्रीय महामार्गावरती नागोठणे नजीक खड्ड्यात जोरात आदळल्याने प्रवास करणाऱ्या दोन शालेय विद्यार्थ्यांना या अपघातात गंभीर दुखापत झाली आहे. यावेळी संतप्त पालकांनी नागोठणे ST bus डेपोत धिंगाणा घातला. 2 तास उलटून सुद्धा या जखमी विद्यार्थ्यांना कोणतीही मदत न मिळाल्याने या पालकांनी नागोठणे बस स्थानकाला आणि प्राथमिक आरोग्य केंद्राला घेराव घातला. या घटनेचा जाब विचारलाय. गंभीर दुखापत झालेल्या विद्यार्थ्यांसाठी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या पालकांनी केली आहे.
तर आता काय त्रास होतोय का तुला? काय वाटतंय? हां.
मी जेव्हा स्पॉटवर आलो आणि नंतर स्पॉटवर बघितलं, ST उभी होती फक्त. आणि मी नंतर हॉस्पिटलला आलो. हॉस्पिटलला आलो तर मुलं डॉक्टरांकडे आतमध्ये होती. तर डॉक्टर नंतर ते बोलले आम्हाला बाहेर जा. आम्ही बाहेर आलो. पुन्हा बोलते काही CT scan करायची गरज नाही, एक्सरा मारायची गरज नाही. तर मी स्वतः मग त्यांना भेटलो. साहेब बोल असं का तुम्ही बोलता? नंतर मग ते मी जरा बोललो त्यांना, काही राजकारणाचा विषय सांगितला म्हणून त्यांनी ते ताबडतोब मग त्याला रिपोर्ट दिले, काय तुम्ही अलिबागला जा, CT scan करा, आपले CT scan करा आणि एक्सरे मारा. नंतर त्यांनी काय त्यांना मुलांना काय चेक केले नाही. आता एवढी मोठी जखम आहे, तुम्ही स्वतः बघितलेली आहे. तर त्यांनी काय ते ड्रेसिंग वगैरे काय केलीत नाही, फक्त ते बोलले तुम्ही जा जाओ. आम्ही तिथून निघालो. नंतर ते ST depot मास्तर आले आणि ते आम्हाला बोलतात काय तुम्ही आता आमचे अधिकारी यायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला थांबवलं. आम्ही त्यांना भरपूर लोक ते जमलो आणि रिक्वेस्ट केली, एखाद्या माणसाचा जीव जात असेल किंवा त्याला चक्कर येत, तुम्ही ताबडतोब ॲक्शन घ्यायला नको काय? नाही बोलते अधिकाऱ्याला आम्ही करू. नंतर मग ते आम्हाला त्यांनी एक आयडिया म्हणून केले आणि तिथे डेपोमध्ये नेले. नंतर त्यांनी पोलीस मागवले. मग पोलिसांनी परिस्थिती बघितली आणि पोलीस बोलले चला तुम्हाला आम्ही सिव्हिलमध्ये नेतो, काय औषध उपचार करतो त्यांच्या अधिकारी येईपर्यंत. परंतु डॉक्टरांनी काय त्यांना मलमपट्टी वगैरे काय केलेली नाही.
पनवेल रोहा बस होती, रोहायला जाणार होती. तेव्हा गाडी फुल स्पीडने होती आणि एक कामत हॉटेल आहे ना, ते खड्डा होता. गाडी फुल स्पीडने होती तर गाडी जाऊन त्या खड्ड्यात जोरात उडाली आणि माझ्या डोक्यात म्हणजे लगेच हे असतं ना स्टोरी ठेवायला, त्या जाऊन डोका जोरात आपटला. माझ्या डोक्यात सणक्या यायला लागल्या आणि परत डोळ्यावर काळोख यायला लागला.
प्रशासनाकडून गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होईल, तसेच गणेश चतुर्थीपूर्वी महामार्गातील अडथळे दूर होतील अशा प्रकारची ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबई गोवा महामार्ग पाहणी दरम्यान केली होती. मात्र आता गणपती सण काही दिवसांवरती येऊन ठेपला असून रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील फरशी तिठा या ठिकाणी रस्त्याची अतिशय बिकट अवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. रस्त्यात मोठमोठ्या प्रमाणावरती खड्डे पडलेले असून महामार्गाच्या अपुऱ्या कामातील खडीवरून वाहने ये जा करताना घसरत असून वारंवार अपघात होत आहेत. तसेच फरशी तिठा येथे महामार्गाचे काम देखील अद्याप पूर्ण झालेले नसून झालेले काम देखील निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहे. स्थानिक नागरिकांसह फरशी तिठा येथील रिक्षा चालकांना, व्यावसायिकांना देखील याचा त्रास सहन करावा लागत असून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देऊन वाहतुकी सुरळीत करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
चौपदरीकरण हायवे काम चालू आहे आणि या चौपदरीकरण हायवेमुळे आज जे बायपास रस्ते आहेत ह्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था ह्या चौपदरीकरणामुळे झालेली आहे. कारण हा गलिच्छ काम असल्यामुळे आज परशुराम घाटामध्ये जी दरड कोसळली, ज्यावेळी पाऊस चालू झाला त्यावेळी जी दरड कोसळली अद्याप त्या दरडीकडे जो भराव पडलेला आहे, डोंगर खाली आलेला आहे, त्याचा अद्याप त्या कॉन्ट्रॅक्टरने अजून भराव काढलेला नाही. आणि जी दोन लेन चालू होत्या त्यातल्या सिंगल लेन चालू आहे आणि आज ही सिंगल लेन चालू असताना यामध्ये अपघात होण्याचा दाट शक्यता आहे. कारण आता जी मुंबईकरांची वर्दळ चालू होणार आहे 1-2 दिवसात आणि त्या वर्दळीमध्ये वाहनांची वाहतूक वाढणार आहे. आणि हा इकडे जो बायपास गुहागर बायपास आहे, ह्या गुहागर बायपास हा शॉर्टकट बायपास आहे आणि या बायपासला अनेक गावातनं गाड्या जाणार आहेत. मग त्या बस असतील, छोट्या फोर व्हीलर असतील आणि ह्या फोर व्हीलर नेहमी जात असतात, ST बस नेहमी जात असते. पण आज 3 वर्ष झाली, आज एनरॉन पूल जो चालू आहे. आज 3 वर्षात त्याचा एक फक्त कॉलम गेला आहे, तो कॉलम 3 वर्षात पूर्ण होऊ शकत नाही. आज अत्यंत गैरसोय इथं झालेली आहे. कारण आज पुढारीसुद्धा जो काम देतात, ज्याच्याकडे सामुग्री नाही त्याला फक्त काम देतात आणि आज 3-3 वर्ष आज एक कॉलमचा काम होऊ शकत नाही. आणि आज एनरॉन बायपास पूल आहे जो आहे तो आजपर्यंत बंद आहे. त्यामुळे फरशी स्टॉपवर ज्या वाहतूक होणार आहे या वाहतुकीची भयंकर कोंडी झाल्यामुळे इथे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. कारण हा जो गटार जो हायवेवाल्यांनी जो काढलेला आहे या गटाराचा सर्व ओपन हा ठेवलेला आहे. या ठिकाणी 100% घातपात होण्याची शक्यता आहे, जीवितहानी होण्याची शक्यता आहे. कारण ह्या रस्त्याकडे अजिबात कोणाचं लक्ष नाही. म्हणजे लोकप्रतिनिधी असतील किंवा शासकीय कर्मचारी या रस्त्यातून जात नाहीत का? आणि आज परवाच आमसभा झाली, आमसभेला या गोष्टी कुणी निदर्शनात आणल्या नाहीत का? लोकप्रतिनिधींचं काम नाही का इकडे? आज गणपती आज चार दिवसावर गणपती यायला लागले तरीसुद्धा अजून ह्या हायवेवाल्यांचं किंवा या सार्वजनिक बांधकामवाल्यांचं काम अपुरं असल्यामुळे इथे घातपात होण्याची दाट शक्यता आहे. तरी आज 2 दिवस उरलेले आहेत, या 2 दिवसात त्यांनी योग्य तो मार्ग काढून या प्रवाशांना सुकर मार्ग होईल अशा पद्धतीत त्यांनी काम करावं आणि हा जो गटार खोदून ठेवलेला आहे त्याचं काहीतरी बंदोबस्त करावं आणि जीवितहानी टाळावी अशी माफक आमची अपेक्षा आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तहसीलदार कार्यालयात रविवारी सकाळी एका माथेफिरू तरुणाने अक्षरशः हैदोस घातलाय. सकाळी ही माथेफिरू व्यक्ती तहसीलदार कार्यालयात घुसली आणि थेट कार्यालयातील खिडक्यांच्या काचा फोडण्यास सुरुवात केली. कार्यालयातीलच नाही तर स्वतः तहसीलदारांच्या केबिनच्या दरवाजाची काच देखील त्याने फोडण्याचा प्रयत्न केला. ही बाब तहसीलदार कार्यालयातील वॉचमॅनने पोलिसांना कळवली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. मात्र ती व्यक्ती कोण होती, त्याने असे कृत्य का केले व त्याच्यावरती काय कार्यवाही झाली याबाबतची माहिती मिळू शकली नाही. मात्र घडलेल्या या घटनेमुळे या प्रकरणाची चौकशी होणे गरजेचे असल्याची मागणी होत आहे. या माथेफिरू व्यक्तीने इतर कोठेही न जाता फक्त तहसीलदार कार्यालयातच का तोडफोड केली असा प्रश्न नागरिकांना पडलाय. तसेच ही व्यक्ती कोण होती असा देखील प्रश्न पडलेला आहे. आज सोमवती अमावस्या असल्याने लोणावळा पांगोळी येथे असलेल्या संत श्री बाळूमामा देवाच्या मंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी झाली होती. अखंड भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेले संत श्री बाळूमामा देवाचे मंदिर हे लोणावळा पांगोळी येथे आहे. आज सोमवती अमावस्या असल्याने सकाळपासून या मंदिरात मामांच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती. मुंबई आणि पुणे जिल्ह्याच्या मध्यवर्ती हे मंदिर असल्याने अनेक ठिकाणाहून भक्त या ठिकाणी येत असतात. या सगळ्या भक्तांच्या भंडाऱ्याची व्यवस्था संत श्री बाळूमामा देवस्थान ट्रस्टच्या वतीने केली होती. रोज या मंदिरात दर्शनासाठी असंख्य भाविक भक्त येत असल्याचे देवस्थान विश्वस्त ट्रस्ट प्रमुख बबन खरात यांनी सांगितले.
खेड तालुक्यातील लोटे ग्रामपंचायतच्या महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी रुपेश अरुण काते यांची सर्वानुमते निवड झाली असून यावेळी माजी तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार चाळके यांनी रुपेश अरुण काते यांच्याकडे पदभार सोपवले. दिनांक 28 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत सरपंच चंद्रकांत चाळके, उपसरपंच निलिमा चाळके, ग्रामसेवक गौतम केदार, पोलीस पाटील चंद्रकांत हळदे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थित सर्वानुमते रुपेश अरुण काते यांची महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच यांनी रुपेश अरुण काते यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
28 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये तंटामुक्ती महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्षपदी माझी बिनविरोध निवड झाली. निवड करताना ग्रामपंचायतचे सरपंच चंद्रकांत चाळके, उपसरपंच, ग्रामपंचायत बॉडी, माजी तंटामुक्त अध्यक्ष ग्रामसेवक भाऊ, पोलीस पाटील व ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी माझी बिनविरोध निवड केलेली आहे, त्यामुळे मी त्यांचं ऋण व्यक्त करतो. आमचे एरिया हे MIDC area असल्यामुळे इथे विविध धर्माचे, जातीचे लोक राहतात. तसेच इथे विविध पक्षाचेही नेते मंडळी आहे. मी पण एकेकाळी एका पक्षाचं शाखा प्रमुख पद भूषवलं होतं. तर मी माझ्या पदाला निपक्षपणाने व संयमाने न्याय देईन. त्यासाठी गावाचे तंटे कसे प्रमाणे सोप्या पद्धतीने कसे हाताळता येईल ह्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. त्यासाठी मला सर्व गावातले ग्रामस्थ सहकार्य करतील अशी मी आशा बाळगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
रत्नागिरीमध्ये ST बसचा अपघात झाला आहे. पानवल घवाळीवाडीत उतारामध्ये चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे रस्त्याच्या बाजूला ST कलांडली आहे. रस्त्याच्या खाली असलेल्या रेशन दुकानाला लगत ही दुर्घटना घडली आहे. परंतु झाडीमुळे ही बस अडकून राहिली, त्यामुळे कोणत्याही प्रकारची वित्तहानी किंवा जीवितहानी झालेली नाही. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.